नमस्कार. एकदा सोनं लोखंडाला म्हणालं, एकदा सोनं लोखंडाला म्हणालं, आपल्या दोघांनाही लोखंडाच्या हातोडीनं मारलं जातं. आपणा दोघांनाही लोखंडाच्या हातोड्यानं मारलं जातं. तेव्हा तू एवढ्या मोठ्याने का ओरडतोस? तेव्हा तू एवढ्या मोठ्याने का ओरडतोस? लोखंडाने उत्तर दिलं, लोखंडाने उत्तर दिलं, आपल्याला आपलं कोणी मारत असेल तर वेदना जास्त होतात. आपल्याला आपलं कोणी मारत असेल तर वेदना जास्त होतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.